नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ नाशिक रोडच्या सौभाग्यनगर ते वडनेर परिसरामध्ये भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सरोज अहिरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेविका जयश्री खरजुल, वैशाली दानी, माजी नगरसेवक जगदीश पवार, भाजपच्या तनुजा घोलप, विक्रम कोठुळे, अर्जुन टिळे, नितीन खरजुल, लकी ढोकणे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उमेदवार हेमंत गोडसे यांच्यासह महायुती आणि घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते बाईक रॅलीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आपल्या मतदारांच्या भेटीस येत आहे. आपण हेमंत दादांना निवडून द्या. हेमंत आप्पा आगे बढ़ो! भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या हाताला हात द्या आणि धनुष्यबाणाला साथ द्या. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, मनसे, राष्ट्रवादी, आरपीआय, रासपचे अधिकृत उमेदवार आणि स्थानिक उमेदवार हेमंत आप्पा गोडसे आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. अरे, नाशिक का खासदार कैसा हो? अरे, नाशिक का खासदार कैसा हो? अरे, नाशिक का खासदार कैसा हो? अरे, नाशिक का खासदार कैसा हो?
या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उमेश आवनकर, Disha News, Nashik road.